पावसाळा चालू झाल्यावर घरात बसून काही ना काही खावंसं वाटतंय आणि आता पोटाला खायला पाहिजे म्हटल्यावर खाण्यासारख्या अनेक गोष्टी येतात. कोण काय खाईल सांगता येत नाही, पण पावसाळा म्हटल्यावर खेकडा आणि त्याच्या रश्श्याला तोड नाही. पावसाळा आणि खेकडा हे एक समीकरण झालंय. कोण स्वतः जाऊन खेकडा धरतंय. पावसाच्या वाहत्या पाण्यात लय खेकडं गावत्यात असं म्हणतात, पण बिळात खेकडं धरणारी बिलंदर माणसं पण असतात. शेवटी काय, पसंत आपनी आपनी. खायचं म्हणजे खायचं, त्याला सुट्टी नाही. त्यात खेकड्यासारखा चावका प्राणी धरायचा आणि त्याचा रस्सा करायचा सोपं काम नाही. त्यासाठी जिगर लागतीया. खेकड्यानं जर का चावा घेतलाच तर तो डायरेक्ट कंडकाच पाडतोया. त्यामुळं खेकडा धरणारा जरा जपूनच धरतोया. पावसाळ्यात खेकड्याचा आणि त्याचा रस्सा नादखुळा चव असतीया. त्यामुळे खेकडा अनेकांची फरमाईश असतीया. कोल्हापूरकरांना हेच आवडतंया. त्यामुळं पावसाळा चालू झाला आणि रस्त्यावर अशी विकणारी माणसं दिसली की लगेच उड्या टाकत्याती आणि घरला खेकडं घेऊन येत्यात. नमस्कार मंडळी, मी आता शिवाजी पुलावर आलेलो आहे आणि आता इथं मी येता येता वाटेवर पाहिलं की इथे पावसाळा चालू झाल्यामुळे रस्त्याची रस्त्याच्या कडेलाच आपले गावठी खेकडे, नदीत भेटणारे खेकडे किंवा वड्याला भेटणारे खेकडे इथे विकण्यासाठी अनेक विक्रेते आलेले आहेत आणि त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. रोडला येणारे जाणारे बरेच लोक इथं घेण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळं रस्सा याचा खायला अनेक लोकांना आवडतोय आणि खास करून शहरातले असून देत किंवा ग्रामीण भागातले लोक असून देत, सर्वांना खेकड्यांचा रस्सा आवडतोय. त्यामुळं खेकड्यापासून आणि काय करतात किंवा खेकड्याची माहिती नेमकी काय आहे ती त्या लोकांच्याकडूनच घेऊया.
साफ साफ करूनच देणार.
दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल गोसावी.
विशाल गोसावी.
हा, आम्ही वडणग्यातून आलो.
कुणीकडून आलाय तुम्ही? इथल्या वडणग्यातलंच आहे.
हो,
बरं, हे खेकडं तुम्ही कुणीकडं पकडताय म्हणायचं?
आम्ही लांब लांब जातोय, राधानगरी, आंबा घाट इकडं लांब लांब जाऊन धरून आणतोय खेकडं. कोकण
बरं, तुम्ही किती जण लोक असताय तरी खेकडं धरायला?
खेकडं जवळजवळ तीस चाळीस जण असतोय आम्ही खेकडं तर.
एवढी लोक?
होय, ते रात्रीला रा, रात्री पोरं दुसरी जात्यात धरायला आणि आम्ही येऊन दुसरी पोरं त्यांच्याकडनं घेतोय खेकडं आणि इथं येऊन विकाय बसतो.
बरं, आणि कधी पकडताय ते? हा, मग ते पकडतात आणि तुम्ही विक्री करताय.
हो हो, पकडणारी वेगळी असतात, रात्रभर ती धराय जात्यात आणि स- आम्ही दि- दिवसभर इथं विकायला बसतोय.
बर, हा, बर बर. सकाळी किती वाजल्यापासून तुम्ही हे चालू करताय?
सकाळी आठ वाजल्यापासून इथं असतोय, संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत.
बरं, तुम्ही साधारणपणे किती खेकडे आणताय असं पोत्यातनं वगैरे?
असं पा हे पाचशे सहाशे किलो माल दररोजचा इथं पन्नास शंभर किलो दररोजचं घेऊन बसतात एक एक जण.
प्रत्येक शंभर पन्नास शंभर किलो घेऊन बसतात.
हा, तेवढा खपतोय.
असा
खपते.
बरं, आता याचा दर कसा आहे तरी साधारणपणे तुम्ही जे विक्री करताय?
तीनशे साडेतीनशे मोठी इकडे
तीनशे साडेतीनशे चारशे मोठे वाटा वाटा
किलो
मोठी वाटे सहा
सहा खेकडा असतात, एखादा एक्स्ट्रा घालून देऊ, सात करून देतो.
वाटा म्हणायचं काय त्याला?
हो.
वाट्यात सहा असतात.
बरं, हे साफ करायची पद्धत मला जरा दाखवा की.
हा शंभर
ते आहे असं काढायचे ते घाण,
देऊ
हा,
मागचं लंगोटी काढायची,
देऊ काय? आणि घालून देतो तो,
हे मागचे काय म्हणायचे ते?
लंगोटी लंगोटी म्हणतात ते काढायचे.
अच्छा,
इथलं इथलं साईडचं काढायचं ना, असं काढून टाकायचं.
आणि घालून देतो या.
बरं, तुम्ही दादा मला हे जरा दाखवा व्यवस्थित.
हे घ्या,
हा, हे आता तुम्ही काय करताय म्हणायचं?
हे तोडून देतोय गिरायकासनी.
म्हणजे नांग्या
हा नांग्यात तोडून देतोय, असं साफ करून देतोय.
साफ करताय म्हणजे नेमकं काय काढायचं त्यातलं?
हे हे असे घाण टोकं काढून टाकायचं, हे वरचं असं हे काढून टाकायचं, हे असं साफ करून देतोय.
हा हा,
आणि आणि एक दोन घालतो घ्या.
बर बरं, याच्यापासून नेमकं काय काय करायचं नेमकं? आता खेकडा घरी नेला तर त्याच्यापासून काय रस्सा वगैरे आणि काय किंवा
हा रस्सा करत्यात, फ्राय करत्यात, काय तुम्हाला वाटेल जे पाहिजे ते तुम्ही करू शकताय ना.
हा
ज्यांची आवडते
ज्यांच्या आवडीप्रमाणे फ्राय करू शकताय, खेकडं भाजून खाऊ शकताय, खाऊ शकताय.
हा भाजून सुद्धा खाऊ शकतो. बरोबर. बरं, याचा काय औषधी उपयोग वगैरे तुम्हाला काय माहित आहे?
औषधी उपयोग म्हणजे लहान मुलांसाठी ताप, सर्दी, खोकला
सर्दी.
हा,
असं बरा होतोय.
अच्छा अच्छा.
हा पाठ दुखत्या, गुडघे दुखते, त्यासाठी एक नंबर.
बरं, याचा काय माल खराब होतोय? फक्त हे कवचच, ते कवचच तेवढं खराब होते ना?
हे टाकायचं, हा तेवढं, होय तेवढंच टाकायचं, बाकी काय नाही.
बर बर, बाकी हा, अच्छा.
हे असं मोठ्या नांग्या असतात ते खायला घ्यायच्या, हा असं रश्शा टाकायच्या, हे बारकं पाय मिक्सरला वाटून ते पाणी काढून घ्यायचं.
हा हा
आणि हे पेंदा हा असं खायला टाकलं चालते, नाही तर हा पेंदा
हा पेंदा म्हणायचा काय? एक मिनिट हा, बघतो. हा पेंदा, हा हाय तसा
पेंदा हा हाय सगळं रशात बी टाकला चालतोय आणि खा शिजून, हा म्हणजे रशात टाकला तर एक नंबर खायला.
शिजवून खायचा. चालतंय चालतंय. दादा, तुम्ही मला ही चांगली माहिती दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. ओके, मी उद्या आणि येणार आहे इकडं.
साहेब परवा कसलं मेडल मिळालं तुम्हाला?
अजून किती दिवस असताय तुम्ही इथं?
आम्ही फक्त श्रावण चालू होईपर्यंत
श्रावण चालू होतो मी अजून, म्हणजे भरपूर दिवस आहे.
माझ्याकडे आहे.
चालतंय, आभार आहे दादा. असं अनेक खेकडं एकत्र असताना सुट्टक सुट्टक कसं करायचं हे त्यांनी या वेळेला मला दाखवलं.
हे तर धरा,
मी धरू का माग?
धरा की माग. हा
मी ह्याच्याकडे बघतोय, कॅमेराकडे आहे माझं लक्ष.
हा ओके, काय करत नाही तुम्हाला.
नाही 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 हा हे ना बिझनेस म्हणजे हमारा
मस्तच.
खेकडा पकडायचं तंत्रज्ञान शिकवलंय आणि मी आता हे चांगल्या पद्धतीने खेकडा धरलेला आहे. तुम्ही बघू शकता याच्या नांग्या, याच्या नांग्या आपल्या इथं असं धरल्यानंतर ते एकदम दंश करू शकते, दंश नाही, क कट करू शकते आपल्या बोटाला आणि इथं चीर पडल्यासारखं सुद्धा होऊ शकते. त्यामुळं खेकडा पकडताना खूप सावधगिरी बाळगावी लागते. आणि हे याचे डोळे आपण बघू शकताय, त्याचं हे मागचं कवच आहे आणि इथं आतल्या बाजूला त्याचं आतला शरीराचा भाग असतो. आता अनेकांनी सुरुवात केली आहे शिवाजी पुलावरनं खेकडा न्यायला, तेव्हा तुम्ही कवा आपला नंबर लावताय बघा. तवा भावानो, हे ठिकाण कुठं आहे माहीत झालंयच आणि याचा दर पण तुम्हाला माहीत झालंय, तवा इथं येऊन नक्की खरेदी करा.